महाराष्ट्रात पावसाचं जोरदार पुनरागमन झालंय. हवामान विभागाकडून राज्यातील अनेक भागांमध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या इशाऱ्यानुसार आज कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. कोकणाचा उर्वरित भाग, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात देखील हवामान विभागाकडून विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर दुसरीकडे विदर्भातील जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. मुंबईबाबत बोलायचं झाल्यास मुंबईमध्ये आज वातावरण ढगाळ राहणार असून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. नुसता पाऊसच पडणार नसून वादळ आणि विजांचा इशारा देखील हवामान खात्याकडून देण्यात आलाय. महाराष्ट्रावर हे दुहेरी संकट आहे. या काळात वाऱ्याचा वेग ताशी 50 किलोमीटर असेल असा इशारा हवामान विभागानं वर्तवलेला आहे. दरम्यान पुढील काही दिवस राज्यात पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज देखील हवामान विभागानं वर्तवलेला आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूरसाठी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर रायगड आणि ठाणे जिल्ह्यात देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर आज संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. राज्यातील काही भागात चांगला पाऊस झालाय, अशा ठिकाणी शेतीच्या कामांना वेग आलाय. शेतकरी पेरणीच्या कामात व्यस्त असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरम्यान ज्या भागात अद्याप चांगला पाऊस झाला नाही त्या भागातील शेतकरी पेरणीसाठी चांगल्या पावसाची प्रतीक्षा करत आहेत. दरम्यान चांगला पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये असं आवाहन कृषी विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार 30 जूनपर्यंत राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे राहिलेल्या भागात चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. असेच दररोजचे पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आमच्या बातम्यांचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि नक्कीच तुम्हाला या बातमीचा फायदा देखील होईल. आणि तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.